नांदेडच्या नायगाव तहसील कार्यालयावर दिनांक 22 ऑगस्ट रोजी शेतकरी शेतमजुरांचा तहसील कार्यालयावर आसूड मोर्चा धडकला. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या, ई पीक पाहणी ही जाचक अट रद्द करण्यात यावी, शेतकऱ्यांना सरसकट 5,000 रुपये अनुदान लवकरात लवकर देण्यात यावे, मागील वर्षीचा विमा तातडीने शेतकऱ्यांना देण्यात यावा, शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये यासाठी नायगाव तहसील आणि प्रशासन सज्ज राहावे, शेतकऱ्यांची कामे तात्काळ मार्गी लावावीत यासाठी शेतकरी पुत्र गजानन चव्हाण शिंदे, जयराम इबितवार यांच्यासह तालुक्यातील शेतकऱ्यांनी तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. यामध्ये शेतकऱ्यांच्या विविध समस्या मांडत तहसील कार्यालय धारेवर धरले. अक्षरशः जुंपलेली बैलगाडी आडवी तिडवी लावून थेट कासरा मुख्य दरवाजाला बांधला. यावेळी नायगाव तहसीलच्या तहसीलदार आणि सर्व कर्मचारी यांना निवेदन देण्यात आले.
या ठिकाणी आसूड मोर्चाच्या अनुषंगाने तालुक्यातील सर्व भूमिपुत्रांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी तहसील या ठिकाणी आसूड मोर्चाचा धडक मोर्चा या ठिकाणी धडकलेला आहे. त्यामुळे या पहिली आमची मागणी आहे की ई पीक पाहणी रद्द करावी. दुसरी मागणी आहे 2022-23मध्ये शेतकऱ्यांनी जो काही अनुदान दिलं होतं 25% आणि 75% जे काही शिल्लक होतं ते 75% अनुदान द्यावं. त्यानंतर तिसरी मागणी आहे माझ्या शेतकरी बापाला जो काही सिव्हिल अटीचा जो काही आट लावलेली आहे या संबंधित सिव्हिल आट ही रद्द व्हावी. अशा विविध प्रकारच्या 10-15 मागण्या आहेत. वन्य प्राण्यांनी माझ्या शेतकऱ्या बांधवांचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतीमध्ये नुकसान होत आहे. त्यामुळे ही एक अशी मागणी, अशा सर्व अटी आमच्या मागणी झाल्या पाहिजे. असा हा धडक मोर्चा तहसील कार्यालय नांदेड या ठिकाणी धडकलेला आहे.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, NTV news Marathi, Naigaon, Nanded.